नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी या अगोदरपासून देखील सांगत होतो की पीक विमा वाटपाची सुरुवात ही जालना जिल्ह्यापासून होणार आहे. तरीसुद्धा काही जणांना ह्या गोष्टी फेक वाटत होत्या, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अखेर पीक विमा वाटपाला ही सुरुवात झालेली आहे, याचा पुरावा देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल, त्याचा मेसेज देखील दाखवेल व ज्या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओची कमेंट आलेली आहे की बाबा आम्हाला या या दिवशी हा विमा हा मंजूर झालेला आहे, ही कमेंट एका व्हिडिओला आली आहे. त्या व्हिडिओचे लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. त्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही त्या कमेंटला देखील जाऊन रिप्लाय देऊ शकता व विचारपूस देखील करू शकता, खोटं एवढं वाटत असेल तर. तर ह्यानंतर कुठल्या जिल्ह्यांचा नंबर लागणार आहे हे देखील मी सांगतो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावं लागेल. तत्पूर्वी आणि या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातील काही जिल्ह्यांचा उल्लेख होणार आहे व उर्वरित जिल्हे जर कव्हर झाले तर तेही करण्याचा मी प्रयत्न करेल. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए व्हिडिओ करते हैं स्टार्ट. तर मित्रांनो बघा, आता राज्यातील जे 16 जिल्ह्यांचा मी या अगोदर व्हिडिओ केला होता त्यामध्ये 75% हा उर्वरित पीक विमा हा पावसाच्या खंडामुळे जे नुकसान झालं होतं त्यामुळे मिळणार होता, हे असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. पण आता ह्यामध्ये 21 दिवसाच्या आत हे जमा होणार असे संकेत वरून आलेले होते. पण ह्यामध्ये पाहायला गेलं तर प्रामुख्याने सुरुवात ही मराठवाड्यापासूनच होणार आहे. म्हणजे जालना जिल्हा जो आहे तेथील एका शेतकऱ्याला हा पीक विमा मंजूर झाला व 37,500 असा काहीतरी जमा झालेला आहे. एक्सपेक्टेड, मला एवढं ॲक्युरेट माहिती नाही आहे, पण तो जमा झालेला आहे. व उरलेले जे आता त्यानंतर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की यानंतर कुठल्या जिल्ह्यांचा नंबर लागणार आहे, तर ते जिल्हे देखील मी सांगतो. तर त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा किती शेतकरी पात्र आहेत व किती कोटींमध्ये तो विमा हा मंजूर आहे हे आपण अगोदर जाणून घेऊया. तर बघा, अगोदर आपण सुरुवात आपण जालना जिल्ह्यापासूनच करूया. तर बघा, जालना जिल्हा <clears throat> यामध्ये बघा, जालना जिल्ह्यातील आता लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आपण बघूया. यामध्ये या लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 77,000, सॉरी, जालना जिल्ह्यामध्ये 3,70,625 शेतकरी ह्यामध्ये पात्र आहेत व मिळणारी रक्कम 160 कोटी 48 लाख रुपये एवढी असणार आहे. ही गोष्ट तुम्ही दखल घ्या. म्हणजे सुरुवात तुमच्यापासून झालेली आहे. काही जणांना लेट देखील होऊ शकतं. काही जण म्हणतात आम्हाला जमा झालेली नाही आहे रक्कम, हे फेक आहे. हे फेक नसतं. एकाच वेळेला सगळ्यांना ही पुरवठा करणं शक्य नाही आहे, कारण गव्हर्नमेंट आपल्या तेवढं जपान चायनासारखं नाही आहे की लगेचच्या लगेच पुरवठा करेल. या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. व आता ह्यानंतर घेऊया, जालना झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा नंबर लागणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरसाठी बघा 1,77,253 शेतकरी पात्र आहेत व 97 कोटी 29 लाख रुपये ही रक्कम तूर्तसह रक्कम जमा आहे. म्हणजे एवढी रक्कम तुमच्या खात्यात लवकर होईल तेवढी लवकर जमा करण्यात येईल.
ह्याची एक्झॅक्ट एक्सपेक्टेड डेट काय आली नाही आहे, पण डिसेंबरचा पहिला आठवडा सांगण्यात येतो आहे आत्तापर्यंत तरी. त्यानंतर जाऊया आपण मराठवाड्यातला दुसरा जिल्हा घेऊया, परभणी जिल्हा. त्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे 41,970 हे लाभार्थी शेतकरी आहेत व 206 कोटी 11 लाख रुपये ही रक्कम यांच्यासाठी मंजूर परभणी जिल्ह्यासाठी झालेली आहे. त्यामध्ये जे महसूल मंडळ येतात ते महसूल मंडळ तुम्हाला माहीत असेल, कारण प्रत्येक महसूल मंडळ जर कव्हर करायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यानंतर परभणी झाल्यानंतर आपण वळूया लातूरकडे. लातूरमध्ये बघा 2,19,534 शेतकरी हे पात्र आहेत व मिळणारी रक्कम आहे 244 कोटी 87 लाख रुपये. त्यानंतर हे झाले परभणी, लातूर, जालना. त्यानंतर उरलेला जिल्हा आपण घेऊया बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांची म्हणजे पात्रता यादी सर्वाधिक जास्त बीड जिल्ह्यामध्ये आहे, या गोष्टी तुम्ही दक्षता घ्या. बघा बीड जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर प्रामुख्याने 3,70,574 शेतकरी हे लाभार्थी शेतकरी आहेत व रक्कम सर्वात जास्त आहे, म्हणजे 241 कोटी 41 लाख रुपये रक्कम एवढी बीड जिल्ह्यासाठी असणार आहे. या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. तर हे झाले मराठवाड्यातले काही प्रमुख जिल्हे. तर ह्यानंतर उर्वरित जिल्ह्यांचा देखील म्हणजे आता स्पेशल हा मराठवाड्यासाठी व्हिडिओ होता. यानंतर विदर्भ व बाकी पश्चिम महाराष्ट्रासाठी देखील मी व्हिडिओ घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला बघावं लागेल शेवटपर्यंत व पुढच्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब देखील करावं लागेल. तर चला, ही होती सुरुवात. यानंतर आता बघा तुम्हाला महत्त्वाचा सर्वात प्रश्न होता की जालना जिल्ह्यानंतर कुठला जिल्हा. जालना जिल्ह्यानंतर येतोय छत्रपती संभाजीनगर, नंतर बीड, परभणी, नंतर बीड, नंतर लातूर. लातूरचं म्हणजे तुर्तास हा पाहायला गेलं तर कन्फर्म नाही आहे, कारण लातूर व धाराशिव हे दोन जिल्हे अगोदर पेंडिंगमध्ये होते, त्यांचा अद्याप पाहावा तसा 100% मंजूर झालेला नाही आहे. त्यामध्ये काही गोष्टी पेंडिंग आणखी आहेत. या संदर्भात जर आणखी जर नवीन जर अपडेट आली तर तुम्हाला मी लवकरात लवकर कळवण्याचा प्रयत्न करेल व उरले सुरले जिल्हे आपण राहिलेले हे पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ अवश्य बघावा लागेल व ही देखील अपेक्षा करतो इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक देखील केलंच असेल. तर मग चला मग आपण घेऊया पुढचा पीक विमा व पुढचे काही महत्त्वाचे जिल्हे. तोपर्यंत धन्यवाद.